हॅलो नमस्कार, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललेली आहे पिलूला ट्युशनला सोडायला. तर इथे मी चांगली तयार झालेली आहे आणि येताना आहे ना मला तिथे म्हणजे जास्वंदाचे फुलं असतात ते फुलं आणायचे होते, कारण की मला मेहंदी भिजवायची आहे, कारण की खूप ग्रे हेअर झालेले आहेत आणि खूप म्हणजे 1-1.5 महिना झाला असेल की मी मेहंदी लावली आणि ते मेहंदी आता कम्प्लिटली गेली. तर त्याच्यासाठीच मला आता मेहंदीला आज भिजवायची आहे, त्यासाठी मी इथे एकच मिनिट मी म्हणजे पिलूला ट्युशनला सोडणार आहे आणि येताना जास्वंदाची फुलं घेऊन येणार आहे. तर रोज आम्ही पायी पायी चालत जातो, पण झालं असं की कालच पिलूला सायकल घेतलेली आहे आणि पिल्लूला मग त्या सायकलवरती जायचं आहे ट्युशनला. त्याच्यासाठी आता मी त्याची बॅग घेणार आणि तो सायकल चालवत ट्युशनला जाणार. म्हणजे एक तर सायकल चालवल्यासारखं पण होईल आणि ट्युशन पण होईल. काल तर सायकल घेतल्याच्यानंतर तो काही ट्युशनला गेलाच नाही आणि आज थोडंसं मन भरत भरत आलं नाहीच, आता 8-15 दिवस तरी मन भरणार नाही, म्हणूनच आता आल्यानंतर पाणी पण पिला नाही, ड्रेस पण चेंज केला नाही शाळेचा. आणि म्हणे की मम्मी तू मला ट्युशनला नेऊन सोड, बॅग आधीच भरून ठेवली होती, आता बॅग घेऊन मी चालले आणि तुम्हाला दाखवते मी आहे त्या ड्रेसवर त्यांना कसं ट्युशनला चाललंय. पिलू कपडे चेंज कर ना का का? तर असं आहे. आता मी लॉक लावून घेते आणि लॉक लावल्याच्या नंतर मी ट्युशनला जाते आणि येताना फुलं घेते. घेतली घेतली इथंच आहे. किती जरी छान तयार झालं तर माझा लुक जोपर्यंत मी चष्मा घालत नाही तोपर्यंत कंप्लीट होत नाही. तर त्यासाठी पहिल्यांदा चष्मा लावून घेते, कारण की बिना डोळ्याचं जगच नाही. तर असं आहे, चष्म्याशिवाय काही आपलं वागत नाही. सो आता मी चष्मा वेअर केलेला आहे आणि आता मला त्याची सवय पण चांगली झाली. तर हां, तर आता पिल्लूला एवढी घाई आहे ट्युशनला जायला की त्यानंच आता लॉक लावायला जमते की कॅरी बॅग ते घे ना. चला घेच, हे बॅग घे. नाही मग ते लॉक लावावं लागते ना मला, तोपर्यंत बॅग धर ना, तोपर्यंत बॅग धर, मी गेटचं लॉक लावते. संध्याकाळी 6 वाजता हो ना, मग फुलं तोडत नाहीत ना मग. हळू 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 हळू.
तर तुम्ही बघू शकता इथे ना जास्वंदाचे फुलं भरपूर आहेत आणि मग म्हणलं जाताना घेऊन जाऊ. आणि हा रस्ता आहे ना पिलूच्या ट्युशनकडे जातानाचाच आहे आणि पिल्लूला सोडायला जाते ते मग येताना ना 6 वाजतील, तर 6 वाजता काही फुलं तोडू नये, त्यासाठी मग आता 5 वाजलेले आहेत, म्हटलं आत्ताच फुलं तोडून घ्या आणि मग जाताना घरी जाऊन मेहंदी भिजवा. तोपर्यंत मी फुलं तोडत आहे. खूप फुलं आले तिथं आणि इतके दिवस मी इतक्या शोधात होते आणि इकडल्या झाडावर काही माझी नजरच गेली नाही, पण आज पिल्लूला इकडे सायकल खेळू घालताना माझी नजर गेली आणि म्हणलं की एवढ्या जवळ फुलं आहेत, काकेत कळसा आणि गावाला वळसा असंच झालंय. तर फुलं जवळ होती आणि मी खूप दूरची शोधत होते. तर हे बघा फुलं तोडा वाटत नाही झाडाची, पण आता मला गरज आहे म्हणून मी तोडते. काटे असतील इथं. हे बघा या साईडनं मला 3च फुलं मिळालीत आणि आता त्या साईडनं आहेत, पण त्या मावशी घरी नाही आहेत बहुतेक, लॉक लावून आहे त्यांचं. तर बघू आता, बस होतील मला, सफिशियंट होतील मेहंदी टाकण्यासाठी. जर भेटले तर मी घेऊन जाईल जास्त, नाहीतर 3 खूप झाले. मला वाटलं गावाला वगैरे गेले का काय, मेहंदीतच टाकलं तर हे जरा कलर येते केसांना, माझे केस व्हाईटच खूप आहे,
हं. आजकाल कोणाची केस व्हाईटच व्हायले तर.
माझे खूप पहिले झाले होते दीदी.
हं.
गुलाबाचे काही एवढं नाही, गुलाबाचं काही करायचं असलं तर नाही.
हो.
कुठे कुठेतरी दिसतात मला, तिकडं आहे हे तुझ्या हाताला येईल का?
येईल.
येईल, येईल माझ्याच हाताला येईल. Thank you.
इथे ना मला पिल्लू सायकल चालवत असताना खूप भीती वाटते आणि एकतर तो सायकलवर असल्यानंतर मी पायी किती म्हणजे त्याला कॅच करणार आहे. तर त्यामुळे मला इथं सायकल चालवत असताना मी त्याला सारखं ओरडत होते की पिल्लू हळू सायकल चालव, कारण की बॅक साईडला वगैरे इथे आजूबाजूला जे आहे ना कन्स्ट्रक्शनची खूप मोठी कामं चालू आहेत आणि त्यासाठी लागणारे जे काही रेती, वाळू आणि वीट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्याचे सर्व असे ट्रक इकडे येतात, त्यामुळे मला खूप भीती वाटते.
चल चल, जोरात नको, गर्दी नाही, पण तिकडून जे गाडी येतात ना ते सडनली. पिल्लू वाजवत पण
त्यामुळे सारखं हळू चालव असं मी त्याला म्हणत राहते.
हा, हळूहळू गाडी मागे. मला मी लहानपणी चालवताना कधी सायकल चालवताना लहानपणी कधीच भीती वाटली नाही, पण पिल्लू चालवताना खूप भीती वाटायली.
मग आम्ही असं तसं करत फायनली ट्युशनपर्यंत पोहोचलो आणि पिलूला आज खूप मोठेपणा वाटत होता, कारण की सायकलवर तो पहिल्यांदा ट्युशनला आला होता. 2 दिवस झाला सायकल घेतल्याच्या नंतर तो काही ट्युशनला आलाच नाही आणि सरांना सांगत होता की सर सायकल घेतली त्यामुळे मला आज खेळायचं आहे म्हणून. मग सर म्हटले ठीक आहे बाळा, 2 दिवस खेळून ये, कारण की फारही लेकरांच्या मनाच्या विरोधात वागत नाही मी तरी. त्यानंतर आता सायकल नेली आज आम्ही पहिल्यांदा. सायकल तिथे नेल्याच्या नंतर पिलूला काळजीही तेवढीच वाटत होती, आनंदही तेवढाच वाटत होता. तर पप्पांनी जसं सांगितलं की सायकलला लॉक लावून ठेवायचं, त्यामुळे त्याचीच ही घाई गडबड होती, पण त्याला काही लॉक लावता येईना, नेमकं कुठून लावू मम्मी, कसं लावू मम्मी, हे त्याला वाटत होतं.
तर आत्ता मी पिल्लूला पहिले ट्युशनला सोडले होते, त्यानंतर मी वापस आले आणि 2 तासांनी मी त्याला घ्यायला गेले होते. आता पिल्लू अजूनही घरात आला नाही, कारण अजूनही सायकलचं वारं जे आहे डोक्यात आहेच. मात्र येताना मी आहे ना, हे बघा 1 लिटर दूध आणि हे जे अंडे आहेत ते घेऊन आलेत, कारण भाजीला आता मला अंड्याची भाजी बनवायची आहे आणि चपाती बनवायची आहे. म्हणजे दुपारी मी भात आणि कढी पण केलं होतं, पण आता जेवणामध्ये मला आज आहे शुक्रवार, तर म्हटलं अंड्याची रस्साभाजी आणि चपाती करावं. तर आता त्याची मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मी आत्ता दूध आणि अंडे तर आणलेच, तुम्ही बघितले. तर झालं असं की आता हे किचनमध्ये जो मी दुपारी कढी आणि भात केला होता, दह्याची कढी आणि भात केला होता, तर ते जे आहे <laughs> भात वगैरे किचन ओट्यावर सांडलेलं आहे. पहिले ते थोडंसं आवरून घेते, म्हणजे नॅपकिननं पुसून घेते आणि त्यानंतर दूध गरम करायला ठेवते आणि चपाती बनवते आणि अंड्याची भाजी बनवते. झालं असं की आता माझं खूप डोकं दुखतंय आज, कारण की आज सकाळी दूधच आणणं नाही झालं, म्हणजे पिल्लूला उठायला उशीर झाला आणि त्याच्यामुळे मग मला म्हणजे पिल्लूच्या पप्पाला ना त्याला शाळेत नेऊन सोडायला लावलं होतं. आणि आम्ही जिथून दूध आणतो ना, म्हणजे ते डेअरीचं दूध, तर त्याचं एक असं आहे की ते 7:30 वाजता त्याचं सगळं संपते दूध, कारण की इतकं छान दूध मिळते त्यांच्याकडे आणि भरपूर अशी साय पण येते. तर त्याच्यामुळे त्यांनी रेग्युलर तिथूनच आणतो, नाहीतर मग दुसरीकडून आणलं ना काय होते की दूध पण चांगलं मिळत नाही आणि त्यावर साय पण येत नाही. मग आणि त्यातही ते मला आणून देत होते इथून पाव लिटर वगैरे, पण त्यांना खूप घाई होती आज. त्यांचा पण त्यांनी व्हिडिओ बनवला फास्टमध्ये आणि निघून गेले बाहेर. आणि मग मी म्हणजे काल रात्रीचं थोडंसं दूध होतं, त्याचा चहा आम्ही दोघांनी घेतला होता सकाळी. दुपारी पण मला चहा घ्यायची खूप इच्छा झाली होती, पण <laughs> मला शांतच बसावं लागलं, कारण 4च्या चहाची थोडीशी सवय आहे, पण ते पण घेण्यात नाही आलं. मग आता पहिल्यांदा सगळ्यात की दूध गरम करायला ठेवते, एकीकडे दूध गरम करायला ठेवते, दुसरीकडे 1 कप चहा ठेवते, पहिले ते पिते, नंतर अंडे बॉईल करायला ठेवते आणि नंतर मसाला वगैरे भाजून मग त्याची भाजी आणि चपाती बनवते. तर कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये.
तर इथे आहे ना मी पहिल्यांदा किचन ओटा आवरायला घेते, कारण की दुपारी मी ना दह्याची कढी आणि भात बनवला होता आणि त्यानंतर काही किचन आवरलंच नव्हतं. त्यामुळे मग पहिल्यांदा मला केव्हा पण स्वयंपाक करण्याच्या आधी जेव्हा क्लीन किचन ओटा असला ना तरच कामं सुधारतात. त्यामुळे मी पहिल्यांदा एक 10 मिनटं पहिले गेले तर हरकत नाही मला असं वाटते, पण त्यानंतरची जी कामं आहेत ना ती मला भरभर सुधारतात. त्यामुळेच मी म्हटलं पहिल्यांदा आता दूध गरम करण्याच्याही आधी इथे किचन ओट्यावर जो काही राडा पडलेला होता तो पहिल्यांदा साफ करून घ्यावा आणि मग दूध गरम करायला ठेवावं, साईडला एक कप चहा ठेवावा आणि त्यासाठीच मी हे किचन ओटा जो आहे तो पुसून घेत होता. तसं मी सकाळीच धुवून घेतला होता, दुपारी पण धुवून घेतला होता. त्यानंतर फक्त थोडंसं भात केला होता तर ते सांडला होता, त्यासाठीच मी सुरुवातीला इथे जो किचन ओटा आहे, गॅस आहे ते धुवून पुसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जे काही दूध आणलं होतं, म्हणजे मी 1 लिटर दूध आणलं होतं आणि या दुधावर इतकी सारी साय येते ना, म्हणजे कसं याचं दही पण चांगलं बनते आणि जे तूप वगैरे आपण बनवतो ना मग त्याची साय पण भरपूर जमा होते. त्यामुळे मी एकाच डेअरीवरून दूध आणते आणि 1 लिटर वगैरे दूध आणल्याच्यानंतर भरपूर सारी साय जमा होते, त्यामुळे मग 1 लिटरच आणते आणि रात्री तापून ठेवल्याच्यानंतर सकाळी भरपूर सारी अशी साय जमा होते त्याच्यावर. त्यामुळे आता जोपर्यंत इकडे दूध गरम होतं आहे ना तोपर्यंत माझा काही पेशन्स लेवल नव्हता, कारण की मी सकाळपासूनच दुधाचा चहा घेतला नव्हता आणि चहा घेतला नाही तर असं काहीतरी विसरल्यासारखं वाटत होतं. चहा सोडणं पण माझ्यासाठी फार असं अवघड नाही आहे. जेव्हा मी मनाला ठरवते ना की मी चहा सोडणार तर त्यावेळी मी अजिबात घेत नाही. पण कसं होतं, एकदा सवय लागली की परत आणखीन काही दिवसांनंतर ते सोडायला थोडासा उशीर लागतो, थोडासा अवघड जाते. पण ठीक आहे, आता माझ्या डोक्यात चाललंय चहा सोडायचं, बघू आता अजून कधी होणार आहे या गोष्टीची सुरुवात. तर म्हटलं पहिल्यांदा एक कप चहा इथं करून घ्यावं आणि त्यानंतर जोपर्यंत चहा शिजतोय तोपर्यंत इथं पीठ वगैरे मळून घ्यावं, कारण पिलूचे पप्पा अजूनही आले नव्हते. मी बराच वेळ त्यांच्या चहासाठी चहाची वाट बघितली पण ते काय आले नव्हते. म्हटलं बाहेर घेतले असतील त्यांच्या मित्रांसोबत वगैरे कामाच्या ठिकाणी, त्यामुळे मी काही त्यांच्यासाठी थांबले नाही. एक कप चहा ठेवला आणि तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घ्यावं, कारण की जर चहा पिऊन मग परत पीठ मळायला गेलं तर ते पण उशीर लागणार होता आणि मला स्वयंपाक बनवायचा होता, म्हणजे भाजी आणि पोळी, कारण की पिलू ट्युशनहून नेमकाच आला होता, त्याला पण खूप भूक लागली होती किंवा लागणारही होती. आता जरी तो नाही म्हणला तरी 10-15 मिनिटांना लागणारच होते, कारण की आता सध्या तरी तो सायकलच्या मूडमध्ये आहे. म्हटलं पहिले पीठ मळून ठेवावं, तोपर्यंत ते छान मुरतं. आणि मी पीठ असं कधी जास्त वेळ मळून ठेवत नाही, एक 10 मिनटं ठेवते, सफिशियंट आहे. त्यानंतर लगेच चपाती बनवून टाकते. आणि ते आता इथे माझं चहा बनवून वगैरे झालं होतं आणि अंडे बॉईल होण्यासाठी मी ठेवले. म्हटलं चहा वगैरे आरामात पिईपर्यंत आपण इकडे जे अंडे आहेत ते चांगले बॉईल होतात आणि आता इथे झाकून ठेवलं.
सो आता झालाय चहा आणि <clears throat> चहा पिलं की मग एनर्जी येते, कारण की आता मला खूप भूक लागली होती 4 वाजता. पण मी म्हटलं की जेवण केलं तर मग सायंकाळचा म्हणजे थोडं थोडं भात आणि कढी खाल्ली असती, पण ते जर खाल्ले असते तर मग पिल्लूला ट्युशनला आणायला जायला पण जड जड वाटलं असतं, सुस्ती आली असती. आणि मग मी म्हटलं की जेवण न करता आपण चहा करून प्यावं, पण दूध नसल्यामुळे मला काही चहा पण करता आले नाही. मग आता तिथं मी म्हणजे पिल्लूच्या ट्युशन जिथं आहे ना त्याच्या बाजूलाच डेअरी आहे. मग मी येताना डेअरीवरून दूध घेऊन आले. म्हटलं की आता चहा पिलं म्हणजे एनर्जी मिळते आणि मग नंतर भाजी. आणि आता पीठ तर मळून ठेवलेलंच आहे आणि आता बॉईल व्हायला पण ठेवलेले आहेत अंडे. आणि त्यानंतर लगेच 4-5 चपात्या करायच्या आहेत आणि पटकन भाजी पण करून घेते. भाजीला आता ऑलरेडी मसाला आहे माझ्याजवळ तयार केलेला, पण थोडीशी ग्रेव्ही बनवते कारण पिलूला ग्रेव्हीची भाजी आवडते त्यामुळे. सो या चहा प्यायला, चहाशिवाय काम नाही सुधरत. कप भरून चहा पिते कारण सकाळचं ते व्हॅकन्सी आहे, व्हॅकन्सी तर सकाळची चहा पिलीच पाहिजे. सकाळी पिली नव्हती म्हणून ते भरून काढायचं रिकामी जागा.
तर तुम्ही इथे बघू शकता की छान असे अंडे आता बॉईल झालेले आहेत आणि मला ना हे थंड पाण्यामध्ये टाकून त्याला त्याची सालं वगैरे आहे ते काढून घ्यायचे. त्यानंतर मसाला जो काही करायचा होता त्यासाठीच मी इथे तयारी करत होते. म्हणजे कांदा चिरला तर इतका तिखट होता, अक्षरशः माझ्या डोळ्यातून, दोन्ही डोळ्यातून इतकं पाणी आलं की काय सांगू तुम्हाला. त्यानंतर आता इथे मसाल्याची तयारी करत होते. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि जे काही खोबरं आहे ते किसून घेतलं, जेणेकरून किसून याच्यासाठी घेतलं की मिक्सरमध्ये ते लवकर बारीक फिरल्या जाते. त्याचे छोटेसे काप जरी करून घेतले ना तरी होतं, पण ते त्याला थोडासा वेळ लागतो. त्यासाठी पहिल्यांदा थोडंसं जो काही खोबऱ्याचा तुकडा होता तो किसून घेतला छान. त्यानंतर इथे जो काळा मसाला असतो तो टाकला, दगडी मसाला म्हणतात आणि कुणी याला फूल म्हणते. त्यानंतर थोडंसं शहाजिरं आणि दालचिनी आणि एक लवंग असते ती यामध्ये ॲड केलेली आहे मी, म्हणजे मसाला बनवण्यासाठी. आणि जे काही चांगलं फ्राय झालं ते त्यानंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आणि जो काही माझा तिखट ज्या कांद्याने मला खूप रडवलं असा कांदा मी फ्राय करायला घेतलेला आहे. इतका तिखट होता ना हा कांदा, मला असं लिटरली दोन्ही डोळ्यातून पाणी आलं. कसं काय एवढं तिखट होतं काय माहिती नाही, पण ठीक आहे. आणि त्यानंतर कांदा चिरल्याच्या नंतर छान असा कढईमध्ये तो पण मी असा काळा होईपर्यंत भाजून घेणार आहे, कारण की त्यानेच जो भाजीला काळसर असा रंग येतो ना तो कांदा चांगला काळापट होईपर्यंत भाजल्याच्या नंतर किंवा मग खोबरं भाजल्याच्या नंतर छान रंग येतो. त्यासाठी कांदा पण मी चांगला भाजून घेतला आणि मी आता टमाटर पण यामध्ये टाकलेला आहे थोडंसं, म्हणजे ग्रेव्ही छान बनते त्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता, मला ही आत्ता गोष्ट कळाली की जे टमाटरच्या ज्या बिया असतात ना त्या काढून घेतल्याच्या नंतरच टमाटरचा जो आंबटपणा असतो तो येतो. जर आपण समजा त्यामध्ये जर समजा बिया ठेवल्या ना तर ते टमाटरचा जो आंबटपणा असतो तो राहत नाही, असं मला आत्ता कळालं. हे लिटरली मला माझ्या मैत्रिणीची आठवण झाली. म्हणजे मी कॉलेज लाईफला असताना तिला माहीतच नव्हतं की अँक्झायटी म्हणजे की काळजी, आणि तिला ते शेवटी कळालं. तर 4 वर्ष शिक्षण घेतल्याच्या नंतर असंच झालं, 10 वर्ष स्वयंपाक केल्याच्या नंतर मला आत्ता कळालं ते की टमाटरच्या ज्या बिया असतात ना त्या बिया काढून टाकायच्या असतात, कारण की त्यांनी आंबटपणा येत नाही. त्यामुळे मला आज ते कळालं आणि मला माझ्या मलाच हसायला आलं. तर तुम्हाला हे माहीत होतं का की टमाटरच्या बिया काढल्यानंतर त्याचा आंबटपणा जास्त येतो? ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्यानंतर आता हे काही टमाटर जे आहे ते छान असं भाजलेलं आहे, ते पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आणि आता हा मसाला थोडासा थंड होण्यासाठी ठेवणार आहे, एक 10 मिनटं. थंड चांगला झाला की मग बारीक चांगला होतो तो मिक्सरला. त्यानंतर एक छोटं पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकले भरपूर सारं आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ॲड केलेली आहे. ती छान अशी खमंग भाजून घ्यायची. रेसिपी इतकी सोपी आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आणि बरेच जण मग खूप घाई असले की भुर्जी बनवतात किंवा मग एक वेगळी पण रेसिपी आहे माहिती आहे का, म्हणजे अंडे फोडून भुर्जीची रस्सा भाजी बनवतात, ती पण मला आवडते, पण आज माझा असा प्लॅन होता. त्यानंतर तेलामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकल्याच्या नंतर यामध्ये लाल मिरची म्हणजे जी काही कलरची असते अंबारी लाल मिरची, घरगुती लाल मिरची, हळद आणि मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता ते छान असं परतून घ्यायचं. परतून घेतल्याच्या नंतर जो काही मिक्सरला फिरवलेला मसाला आहे तो यामध्ये ॲड करायचा. आता मसाला आहे ना चांगला तेलामध्ये भाजू द्यायचा, गरजेचं आहे, कारण की जर भाजू नाही दिला ना तर मग टेस्ट अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे 1-2 मिनटं वेट करायचं. तसा ऑलरेडी मसाला आपण तेलामध्ये भाजून घेतलेला आहे, पण हा जो मसाला टाकला ना आता त्याला पण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी कसं आहे, तर तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे, तर्री जी आहे ना ती वर आलेली आहे, छान आली आहे ना तरी. एक्झॅक्टली हे या प्रोसिजरमध्येच मग आपण पाणी असते ना ते पाणी ॲड करायचं, तोपर्यंत घाई करायची नाही. चांगलं असं तेल सुटल्याच्या नंतर आता मिक्सरच्या या काही झाकणाला पण थोडासा मसाला होता तो पण मी यामध्ये ॲड केलेला आहे, तर कशाला वाया जाऊ द्यायचा. आणि <laughs> कारण की एवढा मेहनतीनं भाजलेला आहे, छान अशी त्याची ग्रेव्ही केलेली आहे त्यामुळे. आणि त्यानंतर जे काही पाणी आहे ते यामध्ये ॲड करायचं. तुम्ही गरम पाणी करून टाकायचं असलं तर गरम पाणी करून टाकू शकता, अदरवाईज थंड पाणी टाकलं तरी हरकत नाही, कारण की आता त्याला उकळी आपल्याला आणायचीच आहे. त्यामुळे आता ते जे काही झाकणाला मसाला होता ते पण मी छान असं पाण्याने धुवून यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता इथे आम्हाला 3 माणसासाठीच भाजी बनवायची होती, त्याच अंदाजाने मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे यामध्ये पाणी टाकू शकता. त्यानंतर म्हणजे आता म्हणजे उकळी येण्याच्या आधीच खूप असा कट छान आलेला आहे. त्यानंतर जो काही गरम दूध आणलं होतं ते गरम दूध मी गरम केलेलं आहे आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर मी फ्रीजमध्ये त्याला ठेवून दिला. आता उद्या साई लवकर येईल त्यानंतर. आता तुम्ही बघू शकता छान अशी तर्री पण इथे आलेली आहे. त्यानंतर जे काही बॉईल केलेले एग आहेत ते मी यामध्ये ॲड केले. आता एक दुसरा जो एक होता ना तो फुटला होता, पण ठीक आहे, दोन छान होते.
तर अशा प्रकारे मी आत्ताच आता मला चपाती बनवायची आहे, मी चपाती बनवून घेते. जी काही अंड्याची रस्साभाजी होती, अंडा करी होती, त्याचं मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता मला ना मेहंदी भिजवायची आहे. आता मेहंदी भिजवायची जी पद्धत आहे, म्हणजे मी कशी मेहंदी भिजवते याचा ब्लॉग मी पहिले अपलोड केलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर पहा, तर माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर मी मेहंदी आता भिजून घेते आणि उद्या जी मेहंदी मी लावणार आहे, म्हणजे स्वतः कशी मेहंदी लावायची याचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आता मी हा ब्लॉग इथेच थांबवते. आजचा जेवण राहिलेलं आहे अजून, आणि भाजी झाली, आता फक्त मी चपात्या करून घेते. पिलूचे पप्पा अजून आले नाही, पिलूचे पप्पा आल्याच्या नंतर आम्ही मिळून जेवणार आहोत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अंड्याची रेसिपी कशी वाटली ती पण सांगा. आणि उद्या आपण भेटूया, मी म्हणजे स्वतः मेहंदी कशी लावायची हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा ब्लॉग इथंच थांबवते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.